सुरुवातीला एक महत्वाची बातमी, पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. केवायसीची अट रद्द केल्यानं आता खात्यात पैसे जमा होऊ लागले.
च्या खात्यात पैसे जमा करा असे आदेश कॅबिनेट बैठकीत मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत.
जो परभणी, वाशिम, जालना आणि यवतमाळ, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर.
लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. 5 मिनिटापूर्वी स्वतः मुख्यमंत्र्यांनी 10 लाख लाडक्या बहिणींना 3000 रुपये जमा करण्याचे आदेश दिले. आता लाडक्या बहिणींना लगेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्याचे हप्ते खात्यात जमा होणार. महिलांनो, मेसेज चेक करा. अंतिम निर्णय, अंतिम आदेश हा सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलाय. मंत्रिमंडळाची बैठक एका तासापूर्वी संपली होती, ज्यात मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं, लाडक्या बहिणींना 3 लाख लाडक्या बहिणींना 3000 रुपये जमा केले. 10 लाख लाडक्या बहिणींना आज थोड्याच वेळात पैसे जमा होणार. आत्ताच मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की डीबीटीची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. सप्टेंबरची प्रक्रिया थांबवण्यात आली असून आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा जो दिवाळी बोनस आहे, जी भाऊबीजेची ओवाळणी आहे, ती सुरू करण्यात आलेली आहे. पहिल्या टप्प्यात 10 लाख भगिनींच्या खात्यावरती हे पैसे सोडण्यात आले आहे. त्यामुळे आता 10 लाख बहिणींचा सण गोड होणार आहे, अशी माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिली. अनेक लाडकी बहिणी नाराज होत्या. गेल्या 3-4 महिन्यापासून बहिणींचे पैसे बंद झाले होते, पण अचानक सप्टेंबरचा हप्ता खात्यात आल्यामुळे बहिणींच्या आशा पल्लवित झाल्या. बहिणींना लक्षात आलं की खरोखर सरकारला आपली गरज आहे. मग म्हणूनच सरकारला बहिणींनी पत्र लिहिलं होतं, समाज माध्यमातून मागणी केली होती की आम्हाला दिवाळी बोनस द्या आणि अखेर त्यावर निर्णय घेण्यात आला होता, ज्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. महिला म्हणत होत्या की दिवाळीला आम्हाला कपडे खरेदी करायचे असतात, दिवाळीसाठी फराळ बनवण्यासाठी वस्तू घ्यायच्या असतात, त्यामुळे दिवाळीला फक्त 1500 रुपयात आमची दिवाळी होणार नाही. मग अशी महिलांनी विनंती केली आणि याचाच विचार करून मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी नुसता ऑक्टोबरचाच नाही तर नोव्हेंबरचा हप्ता एकत्रित म्हणजेच एक भाऊबीजेची ओवाळणी 3000 रुपये देण्याचं ठरलंय. दिवाळीनिमित्त लाडक्या बहिणीला हे सर्वात मोठं गिफ्ट असणार आहे. लक्षात ठेवा, दिवाळी गिफ्ट आणि भाऊबीजेची ओवाळणी लाडक्या बहिणीला आता खात्यात येणार आहे. 10 लाख बहिणींच्या खात्यावर स्वतः मुख्यमंत्र्यांनी बटन दाबून ही प्रक्रिया सुरू केलेली आहे. पण मुख्यमंत्री म्हणाले की ही दिवाळीची जी ओवाळणी आहे, भाऊबीजची ओवाळणी सर्व बहिणींना मिळणार नाही. काही मोजक्याच जिल्ह्यामध्ये काही मोजक्याच महिलांच्या खात्यावर हे दिवाळी गिफ्ट, हे दिवाळी बोनस जमा करण्याचा निर्णय झालेला आहे. पहिल्यांदाच 10 लाख बहिणी निवडले गेले आहेत. आता कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे याची माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी हा सर्वात मोठा गोड निर्णय घेण्यात आलेला आहे. पण यामध्ये मोजकेच जिल्हे निवडण्यात आलेले आहे, तसेच मोजक्या बहिणींचा समावेशच याच्यात केलेला आहे. त्यामुळे सरसकट सर्वांना यामध्ये मेसेज येणार नाहीये, कारण की या दिवाळी बोनसची वेगळी यादी सरकारने तयार केलेली आहे. त्यामुळे या यादीत ज्या ज्या महिलांची नावे असतील त्यांना आता लगेच 3000 रुपये येणार आहे. त्यातल्या पहिल्या टप्प्यातल्या 10 लाख महिलांना आता कोणत्याही क्षणी मेसेज येणार. 15 आता जिल्ह्यांमध्ये, 15 जिल्ह्यांमध्ये सर्वात आधी याचं वितरण होणार आहे आणि 15 जिल्ह्यामधल्या लाडक्या बहिणींना दिवाळीचा एक विशेष बोनसमधून सरकारच्या माध्यमातून हे 3000 रुपये जमा होणार. आता तुम्ही मोबाईलच्या मेसेजकडे लक्ष ठेवा, कारण की कोणत्या बहिणींना हे पैसे मिळणार आहे, कोणत्या बहिणींना हे पैसे मिळणार नाही, कोणत्या 15 जिल्ह्यात हा लाभ भेटणार आहे आणि आजच्या 10 लाख महिला नेमकं कोणत्या आहेत, त्या कशाच्या पद्धतीवर निवडल्या गेल्या आहेत, सगळं सविस्तर तुम्हाला आम्ही सांगणार आहोत. पहा, लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्र्यांनी तसेच उपमुख्यमंत्र्यांनी त्यांच्याकडे ज्या ज्या तक्रारी आल्या होत्या, महिलांनी तक्रार केली होती की आम्हाला दिवाळी बोनस द्या आणि अखेर त्यांनी ती तक्रारीला मान देत 10 लाख बहिणींच्या खात्यावर हे पैशाचं वितरण सुरू करण्याचं मुख्यमंत्र्यांकडून सांगितण्यात आलं आहे. मग आता कोणत्या बहिणीला हा लाभ येणार याची यादी आपण वाचून दाखवणार आहोत. याची यादी फार महत्त्वाची असणार आहे, कारण की यात सगळ्या बहिणींचा समावेश नसणार आहे. ही यादी वेगळी आहे. त्यामुळे तुमच्या बँका कोणत्या कोणत्या आहेत, तुम्ही कोणत्या कोणत्या अटीत बसता, तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते जमा झाले, या सगळ्या गोष्टीहून तुम्हाला ठरवण्यात येणार आहे तुम्हाला हप्ता येणार का नाही. हप्त्याचं वितरण हे सकाळपासून रात्री 12 वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळे केव्हाही तुमच्या खात्यावर मेसेज येऊ शकतो. त्यामुळे तुम्ही मोबाईल हातात धरून आता लक्ष द्यायचं आहे नेमकं काय, कशा पद्धतीने याची यादी तयार केली. पहा, सरकारनं सर्वात मोठं पाऊल उचलल्याचं सांगण्यात आलंय. लाडक्या बहिणींना आता एकनाथ शिंदे यांच्यावर आता खुश झाल्याचं पाहायला मिळतंय, कारण की जशा प्रकारे एप्रिल पासून जे हप्ते थांबले होते, अचानक सप्टेंबरचा हप्ता जमा झाल्यानंतर लाडक्या बहिणी खुश झाल्या होत्या. पण आता त्यातच त्यांच्या आनंदामध्ये आणखी मोठी वाढ पाहायला मिळणार, कारण की त्यांच्या मोबाईलवर 3000 रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार. हा मेसेज दिवाळी बोनसचा किंवा एक प्रकारे दिवाळीनिमित्त ही भाऊबीजेची ओवाळणी असणार आहे असं सरकारनं सांगितलंय. पण यासाठी एक अट सरकारनं लावली आहे. एक महत्त्वाच्या अटीनुसार ही यादी तयार करण्यात आली. आता ती अट नेमकं काय आहे, त्या अटीनुसार कोणत्या कोणत्या महिलांना बोनस मिळणार आहे, हे सगळं तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. पहा, जो हप्ता आला होता सप्टेंबरचा तो सरसकट देण्यात आला. तो सरसकट का देण्यात आला, याच्या मागचं कारण काय आहे, मागचे पैसे कशा पद्धतीने मिळणार आहे, सगळं तुम्हाला सांगतो. आता पहिली गोष्ट, पहिली जी अट त्याच्यामध्ये आहे की गोर गरीब महिला असणे गरजेचं आहे, गरजू महिला असणं गरजेचं आहे. आता गोर गरीब आणि गरजू याची अर्थ काय किंवा याची व्याख्या काय, जी सरकारनं याच्या नियमामध्येच आधीच सांगितली होती ज्यावेळेस तुम्ही अर्ज भरला होता, त्यामधला पहिला नियम क्रमांक 1 होता की जी महिला जिचं घरचं उत्पन्न 2.5 लाख रुपयाच्या आतमध्ये आहे ती महिलेला गरजू किंवा गोरगरीब समजलं जातं. मग आता तिच्याकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड जर असेल तर तीही महिला यासाठी 100% पात्र असणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, ही अट फार महत्त्वाची, पिवळं केसरी रेशन कार्ड आणि 2.5 लाख रुपयाच्या आतमध्ये उत्पन्न असणं. आता तुम्ही म्हणाल आम्ही अर्ज केला, आमचा अर्ज स्वीकृत झाला आणि आम्हाला हप्ते आले, याचा अर्थ आम्ही सगळे पात्रच असू. पण लक्षात घ्या, हे याच्यामध्ये वेगळा विषय आहे. पहा, तुमचं मतदान कार्ड जर असेल तर तुमच्या मतदान कार्डची देखील आता इथं गरज तुम्हाला पडणार आहे. पहा, आता महिलांना हा लाभ सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टी इथं व्यवस्थितपणे चेक होणार आहे. आता मतदान कार्ड असणाऱ्या महिलांना हे 3000 रुपये तुमच्या बँक खात्यावरती 15 जिल्ह्यात जमा करण्यात येतात. पण हे 15 जिल्हे जे आहेत, हे 15 जिल्हे सोडून बाकीच्या जिल्ह्यांमध्ये लाभ भेटणं थोडंसं अवघड आहे आणि या 15 जिल्ह्यात मोजक्या महिलांना त्या ठिकाणी लाभ मिळणार आहे. मग आता हे 15 जिल्हे नेमकं कोणते आहेत, 15 जिल्ह्यातल्या कोणत्या मोजक्या महिला निवडल्या आहेत, कोणते अटी नियम याच्यासाठी लावलेले आहेत. आता पहा, तुम्हाला आठवत असेल मागच्या वेळी दिवाळी होती. दिवाळीच्या मुहूर्तावर एकदम काही काही महिलांना 3-3 हजार रुपये आले होते, काही महिलांना 3500 रुपये आले होते, तर काही अशा महिला होत्या की ज्यांना 7500 रुपये त्या ठिकाणी जमा झाले होते. त्या महिलांनी अतिशय आनंदात दिवाळी साजरी केली होती, फराळ खरेदी केला होता, कपडे खरेदी केले होते. मग आता महिलांनी नाराजी व्यक्त केली होती म्हणून सरकारनं कुठेतरी 3000 रुपयाचा बोनस जो आहे तो जाहीर करून टाकला. 15 जिल्ह्यामध्ये तो वितरण करण्यास सुरुवात केलं. देवेंद्र फडणवीस यांनी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की 10 लाख बहिणींच्या खात्यावरती 3000 रुपये जमा करण्यात येणार आहे. या 10 लाख बहिणी 10-15 जिल्ह्यातल्या आहेत. बघा, 36 जिल्हे आहेत, 36 जिल्ह्यापैकी 15 जिल्हे निवडले. 15 जिल्ह्यातल्या 10 लाख महिला निवडल्या गेल्या आहेत, ज्या गोरगरीब आहेत, गरजू आहेत, ज्यांच्याकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड आहे. ही एक अट त्याच्यामध्ये आहे. रात्री 12 वाजेपर्यंत हे पैशाचं वितरण होणार आहे. आता सर्वात आधी आपण 15 जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत. आता पहा, 15 जिल्हे कोणते कोणते सरकारनं सांगितले आहे. पहा, आता पहिला जिल्हा आहे पहा धाराशिव जिल्हा. पूर्वीचा उस्मानाबाद जे नाव होतं तो धाराशिव जिल्हा आहे. धाराशिव जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत असाल तर कमेंट करा की तुम्हाला आतापर्यंत किती पैसे मिळाले. दुसरा जिल्हा आहे पहा छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्यानंतर कोल्हापूर जिल्हा आहे, त्यानंतर गडचिरोली आहे, त्यानंतर इकडे गोंदिया आहे, चंद्रपूर, त्याचबरोबर इकडे जिल्हे जर आपण बघितलं तर जालना आहे, त्यानंतर धुळे जिल्हा आहे, त्यानंतर नंदुरबार आहे. तर या जिल्ह्यांमध्ये वितरण हे पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. आता हे मिळवण्यासाठी तुमचे सगळे हप्ते, म्हणजे आतापर्यंत समजा पहिल्या हप्त्यापासून 15 हप्ते जमा झाले तर सगळे हप्ते तुमच्या खात्यावर आलेले आवश्यक आहेत. याच्यासाठी जर तुमच्या खात्यावर सगळे हप्ते जर आलेले असतील तर आणि तरच तुम्हाला हा लाभ मिळणार आहे, अन्यथा हा लाभ तुम्हाला मिळणार नाही. तुम्हाला मग आतापर्यंत किती हप्ते आले? तुमचे जर हप्ते डायरेक्ट तुम्हाला जूनचा पासून हप्तेच मिळाले नाही, डायरेक्ट सप्टेंबरचा हप्ता मिळाला असेल तर कदाचित तुमचं नाव या यादीतून वगळलं जाऊ शकतं. त्यामुळे तुम्ही आता कमेंट करायचे आहेत की तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आलेत, कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ पाहतायत, तुम्हाला दिवाळी बोनस जमा झाला का, 10 लाख बहिणींमध्ये तुमचा नंबर लागला का, नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.